बादल बरसा बिजोली.
दोघींना इथून कोपऱ्यापासून जोडी ते हात बा.
काम करून अशी खडूस सासू आहे ना.
ते तर हाय.
अगे नंदे चंदे मनचंदे हे सगळ्या विटा आहे ना तुम्हाला व्हायच्या.
एवढे तीन नाव नाही सासूबाई माझे, नंदे चंदे मंदे.
एकच आहे.
या सगळ्या विटा जास्त तोंड नको करू. सुने ना सुनाप्रमाणे राय, सरसर नको थोबाड चालू.
हम्म.
आणि त्याची झिपऱ्या सोडल्या ना त्या मोकळ्या, ते वर बांध मला पान पान फुलवा. हे ग बाई, हे हे फॅशन कामापाशी दाखवून ते फॅशन.
अ, सासूबाई फॅशन असते ती. हा मग कोण करतो काम? आम्हीच करतो की.
बरं तोंड नको चालू बर का. चंदा नंदा दोघी सगळ्या विटावा. आज काय गवंडी काय येणार नाही, नाटक ते माझ्या बसने दाखवायच्या.
गव गवंडीला सुट्टी ना सुट्टी कसं येतील?
हा मग तुला व्हायचं सांगितलं गवंड्यावरच, तुला काम सांगितलं मी, हे समजलं?
मग कामासाठी आणले तुम्ही आम्हाला?
मग काय साठी आणलं तुला? हा
घ्यावं ताई, हे तर बोलतच बसणार आहे.
कोण राहिलोय?
चल लाग कामाला. चंदे चल.
नका तुमचं ते गिरणीचा पट्टा बंद करून घरात बसा, जा जाऊन.
अगे ही ही बघ, ही बोलत काय तुला एवढं कसं काय थोबाड ग?
ती लहान आहे, तिला शिकवावं लागन अजून.
हा काय शिकवलं का नाही तुला? अरे ना लवकर पटापटा उरका, आवरा, आवरून रेटा थापा करायचा.
बाई हा करायलोय. अशी वाटतं इथं डोक्यातच दोन मिनिटं घालून.
अहो ताई काय करतात, पीठ घालून मरून विरून गेली तर आपण जेलमध्ये चक्की पिसू.
दगड कुठली गेली. ठेव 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 खाली बस. अयो मी पण लय थकले.
दमले बाबा. अह, बघा माझ्या हात,
गवंडी कामाला नाही आले सुट्टीत, आपल्याला गवंडी बनवून टाकले बायाने. फार वैताग आणलाय बाई जीवाला, नुसती नको नको करतीये.
बघा माझ्या हात.
मला तर असं वाटतं ना अशी अद्दल घडवायची ना, अशी वटणीवरच आली पाहिजे.
घालवा आता तुम्ही, तुम्ही तुम्हाला खूप डोकं आहे,
मी लय विचार करते पण काय करू.
तुम्ही काहीतरी प्लॅन करा हो,
मी हाय एवढी एवढी, ती मला अशी कानाखाली दिली तर मी खाली पडेल.
काहीतरी करावं लागेल आपल्याला, नाहीतर पूर्ण आयुष्य असंच काम करायमध्ये जाईल माझं, म्हणजे आपलं
हा ना, आपले नवरे बी नाही इथं सांगायला.
ते तर काय कामाचे नाही.
जीवाला वैताग आलाय ग, काय करावा. किती दिवसापासून म्हणतोय वाटणी करून दे आपले, आपण सेपरेट तरी राहू ना मस्त.
हो तुमची दीर पण तसंच म्हणताय.
आणि त्यांच्या पैसे जाऊन द्या असं म्हणते, ते बी नाही, नवऱ्यापाशी जायचं नाही, माझ्या हाताखाली बरे कामाला.
ओ ताई, हिने ना आपल्याला कामासाठी ठेवलेले वाटतं.
हा ना.
आपण एक काम करतो, काहीतरी प्लॅन करतो आणि इकडून तुम्ही तुमच्या नवऱ्याकडे, मी माझ्या नवऱ्याकडे चांगलं खाऊ, खिटखिट पण नाही होणार.
हम्म. मी मस्त नवऱ्याला सांगितलं, नवरा म्हणे आईला कोण नाही तिथं बघायला, तिथंच थांब.
तिच्यामुळे आपण मरायचं का? आपले पण तर पाय गळले पूर्ण.
मला काही कळणार झाले का.
ती म्हातारी का पटकन मरणार नाहीये आणि आपणच मरून जाऊ काम करून करून.
अहो, किती ती किती खाती, ती मरणार नाही. ऐक ना, मला एक आयडिया येते, तसं करायचं का आपण?
हा हो बोला ना. हो करू करू ताई, तुम्ही बोला पटकन. कुणी नाही हो, तुम्ही बोला. हो हो चालेल चालेल. हो बरोबर, एकदम ताई एकदम सुपर आहे.
कसं वाटतं? हा?
चल,
ए झालं का गं?
हा हा झालं झालं
भेंड्या मुरवळ्या बसल्या टवाळक्या मारी.
घ्या घ्या सासूबाई, घ्या.
उठा.
बाई.
बाई नाही नाही सगळ्या उलटा उचलायच्या भराभरा.
सगळी कमर गेली ग बाई. घ्या ताई.
दाखवते थांबा माझं काम. किती काम करते मी, तुम्ही पण बघा आता.
बघा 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 किती करतो आम्ही.
अंगात नखरे नाही दाखायचे, काम करायचे. हा हा
मी काय म्हणते सासूबाई, पाय दुखते ना उभा राहून जा आराम करा.
हा मरते, मला काय नाही होत, मी जेवण येऊन.
तेव्हा
हा मी काय म्हातार नाही झाले, तुझ्या बरोबर दिसते मी पण.
आम्ही म्हातारा झालो कुठून?
कोणी म्हणणार पण नाही मला मी तुमची सासू आहे म्हणून.
किती कॉन्फिडन्स आहे बाई आपल्या सासूला खरंच.
मग चल काम कर काम, उचल वय पुढं वय घे चला.
हा हा करते.
करतोय करतोय.
जा तुम्ही आराम करा, जा जा जा.
हो वाचलो.
चल चल चल.
गेलो, चला चला पटकन पळा.
काय आभाळ फुटलंय राव, हे पाऊस शिव राहिला, पात गोळा करावं लागणार आता आपल्याला.
बाबराव बाबराव, आम्हाला माहिती होतं तुम्ही इथेच असणार
हो हा हा माया इकडे जरा तुम्ही. हा हा अहो, एवढा दम लागला का तुम्हाला दोघीला बी?
म्हणून लय घाईत आलो आम्ही. ऐका ना, बघ तुम्हाला माहिती माझी सासू लपून छपून पळत आलोय.
हा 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 लय चोकनाळीची चावनाट.
लय शहाणी ती माझी सासू. तर आहे ना तुमच्यासाठी काम आणलं होतं.
सांगा ना सांगा ना काय काम असेल ते सांगा ना.
ह्यो पाऊस यायला लागलाय.
सांगा लवकर. हा पाऊस यायला लागलाय.
ऐका ना, हे पहिले ना हे पैसे धरा तुम्हाला.
हा हा
किती?
किती?
हजार रुपये.
अगं बापो,
हा पण काम एकदम परफेक्ट झालं पाहिजे.
ओ हजार म्हणल्यावर जॉक आहे का?
हा
हा आपण काम पत्तेच करणार.
इकडे या.
हा हा झालं झालं.
जमेगा ना?
हा जमेगा भाई, आपने को भी बाबूराव बोलते.
हा करके दिखाना.
हा हा जा लवकर.
माझ्या सासूला जाऊ का? चल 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 चल.
झालं झालं ओके. असेच या या हिच्या हिच्या सासूकडे ना बघतोच फाकडे आता. हा हिचे नाही हाल केले तिथून पुढं आपल्याला नाव आपलं नाव बाबूराव नाही. हा चला. सांगते मी तुला रे देवा याच घडीला, सांगते मी तुला रे देवा याच घडीला, ओ घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, ननंद माझी चावट बाई सांगन नवऱ्याला ग बाय बाय सांगन नवऱ्याला, सांगते मी तुला रे देवा याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. चला आता तीन ना हजार रुपये दिले, आता आपण कामाला लागू आता. चला.
लय छान आभाळ आलंय, मस्त पाऊस येणार आहे वाटतं. चला मग एक पावसावर गाणं होऊन द्या. बादल बरसा बिचोली सावन का पानी, चिसो चिसो मौसम छको जवानी. बादल बरसा बिचोली सावन का पानी, चिसो चिसो मौसम छको जवानी. लयच मस्त वाटलं बाई गाणं म्हणून.
हे निकिता, तुझ्यापाशी एक काम आहे.
बोला ना. बोला ना.
त्याने का त्या दोघी त्या पलीकडे शेजारी नाही का आपल्या, हा?
हा ते.
चंदा नंदा, हा तिची सासू माहिती ना तुला?
हा हा माहिती.
हा ती सासू, हा हा ती ती ती.
हा ती खडूस का? हा तिचं काय?
हे बघ, तुला मी शंभर रुपये देतो.
हा.
हा हो, येऊ का मी?
करते करते.
तू जा बरं, मी इकडून जातो, तू तिकडून जा.
हा हा.
शांताबाई, अ शांताबाई, पुढे गेली रे, पाचच गाड्या. इथे का काय या घरात? या घरात तर नाही मागे काय?
माझ्या एक सुना चंदीन नंदी आणल्या देखण्या करून सासूलाच काम करायची बारी, मरमर करायची बारी बाई. हे रे पोरी कुठे गेल्या काय माहित उड्या मारून. करा काम आता शांताबाई, कर गा एकटीच काम, तू मर काम करू करू. बाई या चंदीन नंदी यांना काम सांगितलं तर कुठे गेल्या काय माहिती, पिंजरा तर पडल्या. सासूचा जीव घ्यायला झाल्या दोघी पण. मला पान पान फुलवा. हे रे देवा, काय नशीब फुटलं.
ए ए शांताबाई, हा तुला काय लाज लाज लागत का, वाटत का नाही रे?
हा
हा काय केलं तुला सांग, काय काय केलं?
काय केलं मी? काय केलं ते सांग.
हा भामटे, अरे धंदे सोडून दे ना तू.
काय झालं मग?
हा भामट्याचे धंदे काय केलं म्हणजे?
काय केलं मी? केलं काय?
तिथं आली सकाळी ग्रामपंचायत मध्ये, मी तिथं बसलो होतो. हो हा माझ्या हातात छत्री होती.
हा
हा तो चोरून आणली इकडे घुसल, तुला लाज वाटते का तुला? हा कधी आणली तुला दाखव का डोळे फुटले काय तो वाले घेऊनचे घेऊन म्हणते कधी आणली?
कधी आणली मी छत्री? हा कधी आणली? अरे बाबा मी काय आला छत्रीला हात लाव तुझ्या?
अरे काय बोलणे का भांगारवाडी करू राहिली तू लबाडे?
मला काय करायचं छत्रीच?
हा चोरातले चोर दिसायचीस तू एक नंबरची भामटी.
हा काय करायचं?
बाई सासूबाई चोरता तुम्ही?
हा
अगं बाई मी याच्या छत्रीला हात सुद्धा नाही लावला चंदनंदा.
हा विचार नव्हता केला मी तुमच्याबद्दल. शी खरंच ना.
चंदानंद हात नाही लावला कुशाल सांगातीस तू?
हम्म.
अरे अरे बाबा नाही घेतली मी.
हा या असे कशाला तू करतीस हे कुठाने? हा
अरे नाही घेतली म्हणून सांगते तुला आता.
काय सांगायचे तू म्हणजे मायावर तू मायाची माहिती छत्री चोरून मायावर रुबाब करते का तू?
हा अरे
हा तुला पटत का काय? लाज लाजा वाटते का तुला? हा कस काय चोरून आणला, कस काय नाही?
अगं सांगा पोरी हो तुम्ही त्याला समजून.
हा
आमचं काय
काय
आमचा काय
संबंध?
सांगा?
संबंध आत्या, तुम्ही बोला.
तुम्ही चोरलं तुम्हीच बघा.
हा
हा.
अरे बाबा मायावर विश्वास ठेव. तू का तू का आज ओळखी का बाबड्या मला सांग बरं.
तुझ्यावर काय विश्वास ठेवायचा आहे? अरे तुला मस्त पहिल्यापासून तुम्हाला खेळतोय मी तुला. हो हा
आता काय करायचं मग?
काय करायचं म्हणजे?
नाही घेतली तरी घेतली.
तुला दाखवू का तुला छत्री तिथं? हा काय म्हणली तू?
दाखवा बरं.
नाही आहे, चल तू आता तू छत्री दाखवतो, चल वय पुढं चल.
बाई काय सासू निघाली माझी.
भामती चल लावाडा पडते इकडे बाहेर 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 इकडं. हा हे तुझ्या डोळ्यात काय खासड पडले काय?
अरे बावड्या, मी नाही ठेवली छत्री.
हा मग कस काय आली तिला पाय फुटले काय?
अगं पुरी, मी नाही ठेवली.
अहो सासूबाई, अशा कशा तुम्ही एवढी मोठी छत्री चोरली खुशाल?
भामती
तुम्ही अशा चोऱ्या करतात का? मार खायच्या कामं करतात का या वयात?
हा
हा मारा मग, मारा. तुम्ही झोपता, तुम्हाला तेच लागत.
शोभत का शोभत? बाई, असले धंदे सोडा ना, एखादा येईन मारून ना मारून जाईन तुम्हाला असले धंदे केल्यावर. हे शोभत का या वयात? माझं किती नाव खराब होईल बाई गावात हिची सासू अशी.
अगो बाई, हिला तर लय नाव गाव झालं बाई गावात.
मग किती नाव आहे माझं, पण सोडा ना धंदे, लोक घरी भांडायला यायला लागले.
ए बाई, हा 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 नाव गाव. अगं बा,
हो ताई चला, नाही तर यांच्यामुळे आपल्याला मार खावा लागेल. सगळं नाव तर पण ठेवलेले.
हम्म.
चला हो.
बघून घ्या तुम्ही तुमची छत्री.
असं ना, बर बर तुम्ही जा, तुम्हाला काय म्हणत नाही मी.
चला हो.
हे बर का, हे धंदे सोडून दे तू.
हा
तुला आता सांगतो शिस्तीत, नाही तर मी ग्रामपंचायत मध्ये सरपंचाच्या हाताखाली शिपाई आहे, हे तुला माहिती आहे.
हे मला माहिती आहे, माहिती आहे मला.
शांताबाई अख्ख्या गावात आलोशन मध्ये हा आलोशन केलं ना मग पाय तू सगळे बाया तुला असं अंगावर थुकतील, थुक थुक करतील बर का.
ती छत्री ना, हा? निघ जाय जाऊ.
शांताबाई काय तो आहे नखरा, काय तो आहे चक्रा, काय तर म्हणे शांताबाई शांताबाई हा शांताबाई, इकून तिकडं तिकून इकडं मारी ती चक्रा चक्रा नखरा नखरा चक्रा, शांताबाई अ शांताबाई हट.
लय मज्जा आली,
शांतच बसली. आता बघ ते बाबूराव आहे ना, अजून असं जिरवत असतो ना, तिला आपल्याशी भांडायला वेळच नाही भेटला पाहिजे.
लय मज्जा आली. पण तुम्ही काय म्हणून सांगा.
काय करता का?
स्वयंपाक.
अगं भाजी करा, मला पटकन लय भूक लागली.
बसा ना सासूबाई खाली.
तुम्ही बस अगोदर.
मला एक सांगा, तुम्ही छत्री कुणी चोरून आली?
आणि ऐक ना, अगं चंदानंदा, मी ना अजिबात छत्री नाही आणली चोरून, आणि त्यांनी माझ्या विनाकारण आरोप घेतला ते बाबडे, आणि छत्री पण लागली मला इथं जोरात.
बाई, नाही नाही, तुम्ही आले असेल चुकून.
अगं बाई, तुमच्या डोक्याची शपथ दोघींच्या, अजिबात नाही आणली मी छत्री चोरून.
ओ, जगायचंय आम्हाला. हुशार मारून राहिले शपता घेऊन.
तुम्ही माझ्या लेकरांसारखे आहे बरं चंदानंदा दोघी.
लेकरासारखे आम्ही.
मग तुला म्हणजे पोरीच असत्यात.
ए, ए शांताबाई तरी मला माहितीच होत तुला पैसे असेल म्हणलं.
हा, आला का बा? तू कोणाला विचारून आला माझ्या घरात?
हा हे चार हे चार कस का आणला तो हा दुकानातून?
हो गं बाई, कधी आलं
घालतो काय डोक्यात माया?
हा मग दुकान आहे गोळ्या बिस्किट बाया नाही साखर तिथं साखर नाही आला आणि तू सकाळी हो हा
मी कधी आणला?
हा काय आल्या होत्या, आल्या होत्या.
आणि आली होती ना.
हा.
अरे तुला लाज लाज पुढे ठेवलीस तो ही शिला टाकली का काय?
टांगलीच्या घराला
हा, तुमची सासू हा चोऱ्या मोऱ्या पा कसे धंदे आहेत तिच्यावाले.
का हो? का हो सासूबाई असं करता बरं?
अगं बाई मी
नुसती चव घालून राहिली आमची.
हा
मी नाही घेतलं जार, मला काय करायचं तुझ्या जारचं?
मग तुझ्या घरात कस काय आला ह्यो?
पाय आले असतील त्याला.
हा पाय येतात का?
हे दोघी तुला एक जण गेली असं आणलं असतं.
हा ते कस काय आणतील?
हं?
होते का?
तुम्हीच गेले होते ना साखर आणायला.
हा त्या नाही तो सारख्या भामट्या.
हा मी भामती आहे.
अरे वाटायला पाहिजे. अरे नाही जाण्याची तर मानाची तरी धर.
त्या घरी टांगली माही लाच.
अरे माझ्या घरी कशाला येतीस रे? एक तर जार चोरून चोरून आणला आणला वरून शहाणपणा करतीस.
माग माग अरे आवाज खाली कर. अरे मी तर काही चोरला नाही. काय विनाकारण माझं राव बेटा मीच चाललंय इथून.
ए भामटे निघ.
शिवाई सासूबाई
बरं मी काय म्हणतो तुम्हाला आता आज दोनशे रुपये द्या ना आता तुम्ही मला दहा रुपये याला.
काय ना संपले का हजार रुपये देतो, पण काम एक नंबर केला.
हा आणि मग हा मग आपण आहे काही नाही, आपण पैसे ज्याचे घेतले ना हा आपण त्याचं काम फत्ते करणार.
असंच करा हा पुढं. हा. आता स्वतःवर भांडण आलं तर कसं गपचूप बसली, नुसतं भांडते आम्हाला.
अहो तिथं फेस तवाच पाडीन मी भांडू भांडू आपण लय डेंजर भांडायला.
बरं ऐका ना, जास्त वेळ थांबू नका, दोनशे रुपये आम्ही पोच करतो.
हा या तिकडे. दोनशे रुपये दुकानात आल्यावर द्या मग. हा जोक हा लवकर या, जातो.
नक्की नक्की. हा हा येतो. भारी मजा आली. आता उद्या काय आणून ठेवतो काय माहिती.
चांगलं झालं आता. अजून काहीतरी व्हायला पाहिजे उद्या.
याचं पुढे काय करू?
अगं बाई नसताना ह्यो माझ्या आरोपाला एक काम करा चंदानंदा, तुमच्या दोघीला मी ना वाटून देते आणि तुम्ही तुमच्या सेपरेट राहा, तुम्ही तुमच्या नवऱ्यांना घेऊन राहा, मी माझी ना एकटी रेट थापून खाते.
आम्ही तर सांगून सांगून थकलो सासूबाई, तुमच्या पैसे जाऊन आम्ही करायचं तरी काय?
सांगून सांगून थकलो तुम्ही.
आमचे नवरे तिकडं, आम्ही इकडं.
मग तुम्ही तुमच्या नवऱ्या संग जा आणि मी माझी ना करून खाईन. मग जाऊ द्या,
आधीच कोळीने आमचं ऐकलं असतं हे दिवस नसते आले चोरी.
मला सगळं माहित पडलेलं आहे काय झालं काय नाही झालं.
कसं काय?
तुम्हाला ना मी दोघींना हात जोडी दे, दोघींना इथून कोपऱ्यापासून जोडी ते हात माझ्या, पण तुम्ही ना नकोच मला.
नको.
नाही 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 नाही, नको रे देवा देवा देवा, नको नको नको.
अरे वा वा, आम्हाला पण तुम्ही नको. हा तुमचा स्वयंपाक आणि हे तुमचं किचन.
हा हा ना हा मग राहा तुम्ही तुमच्या
हा
हो हो जातो आम्ही.
तेवढं स्वयंपाक करा सासूबाई.
हा.
हात नको लावू.
आता वा वाटून दिलं ना, असं करायचं नाही काय?
मला मला हात लावते का का?
हा.
ओ ताईला का मारतात तुम्ही?
चल बा माग चल चल टाक, तुमची दोघींची खबर पण लागलेली. काय काय कांड केलं म्हणून तुम्ही दोघींनी?
काय खबर लागली? चलो तुम्ही.
हे ग सुना, अशा सुना मी जगात कोणाच्या पाहिलं नाही बाई. सगळ्या गावाला भिरभिर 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 करणार सुना या घाणेरड्या कुठल्या.